वर्धा लोकसभेमध्ये एकीकडे भाजपची उमेदवारी जाहीर झाली, परंतु महाविकास आघाडीचा तिढा अजूनही सुटत नव्हता. आता आर्वीचे माजी आमदार अमर काळे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तुतारी या चिन्हावर लढणार असल्याची चर्चा आता आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी आमदार अमर काळे आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण आता हे पंजा सोडून तुतारीकडे जात आहात, काय भावना आहे, कशा पद्धतीनं आपण या निवडणुकीला समोर जाल?
सीट वाटपमध्ये एकच जागा फक्त एन सी पीला भेटली इथे आणि एन सी पीच्या ज्या दोन जागा होत्या अमरावती आणि भंडारा गोंदिया, ह्या दोन जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसने घेतल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं आता एक इंडिया आघाडीचा एक उमेदवार म्हणून आपण लढलं पाहिजे असं सर्व लोकांचं म्हणणं पडलं. या संदर्भात काँग्रेसच्या आमच्या सर्व नेत्यांची मी परवानगी घेतली, त्यांना सांगितलं, माझ्या भूमिकेला त्यांनी होकार दिला, त्यांनी परवानगी दिली आणि काँग्रेसच्याच नेत्यांच्या संमतीनं आज तुतारी चिन्हावर लढण्याचं माझं निश्चित झालेलं आहे.
नक्कीच, परंतु राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी सुद्धा आपली दावेदारी त्या ठिकाणी उपस्थित केली होती. आता आपल्याकडे ही तुतारी येणार आहे, तर राष्ट्रवादीच्या काही नेत्यांकडून आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला समोर त्यांचं सहकार्य मिळणार?
नाही, वास्तविक आता भा मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवारी मागण्याकरता गेलो नाही. त्यांनी मला बोलवलं, त्यांनी मला बोलवलं, त्यांनी माझ्यासमोर ऑफर ठेवला, त्यांनी प्रस्ताव ठेवला की अमर तू आता काँग्रेस आता राष्ट्र म्हणजे वर्धा लोकसभा आमच्याकडे सुटला आहे आणि वर्धा लोकसभा आमच्याकडे सुटला असल्यामुळे तुम्ही आमच्या सीटवर लढावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि पवारसाहेबांची सुद्धा अशी इच्छा आहे, असं जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड जे माझे मित्र आहेत त्यांनी माझ्याकडे प्रस्ताव ठेवला आणि नंतर मी स्वतः त्यांना बोललो नव्हतो आणि त्याच्यानंतर मग या संदर्भात काँग्रेसच्या नेत्यांसोबत चर्चा केली, त्यांची परवानगी घेतली आणि नंतर मग हा निर्णय झाला आहे.
नक्कीच, परंतु आता तुम्ही काँग्रेसमधून राष्ट्रवादीच्या स चिन्हावरून लढणार आहात. काँग्रेसमध्ये आपल्या नेत्यांची व कार्यकर्त्यांची काय तुमच्यासमोर आव्हाने आहे किंवा काय त्यांच्याकडून हे आले आहे
काँग्रेसच्या
प्रतिक्रिया?
काँग्रेसच्या नाही, सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे.
हा, काँग्रेस
पहिले काही लोकांच्या थोड्याशा नाराज्या होत्या, परंतु जसे दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर त्यांना जशी माझी भूमिका पटली त्यावेळेला मग त्यांनी सांगितले आता कुठलंही चिन्ह घ्या, आता लढायचं आहे म्हणजे लढायचं आहे, पंजा घ्या किंवा तुतारी घ्या, कुठलंही चिन्ह घ्या, पण लढा नक्की, हे सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयामध्ये आम्ही तुमच्यासोबत राहू, हा विश्वास त्यांनी मला व्यक्त केला आणि त्यांच्या या विश्वासावरच, त्यांच्या या पाठिंब्यावरच मी तुतारी चिन्ह घेण्याचं मानस बनवलं आहे.
नक्कीच आपण तुतारी घेन चिन्ह घेण्याचा मानस बनवला आहे. काय विजन घेऊन आता आपण जनतेसमोर काय विजन घेऊन जाल?
नाही, जितका काही मतदारसंघाचा विकास करता येईल जो केंद्राशी निगडीत आहे त्या संदर्भामध्ये जे काही आहे ते पुढचे प्रयत्न निश्चित राहतील. आता अनेक विषय आहेत केंद्राच्या संबंधित, या सर्व याच्या मतदारसंघाच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं जे काही विषय असतील ते सर्व पुढं घेऊन आमचा मानस पुढं जाऊन हे करण्याचा मानस आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीनं वर्धा जिल्हा डेव्हलप करता येईल त्याचा प्रयत्न राहील.
नक्कीच आपल्या पुढे आता रामदास तडस जे दोन टर्म खासदार राहिलेले आहे त्यांच्यासोबतच आपलं आता सगळं हे राहणार आहे, कशा पद्धतीनं पाहता?
नाही, विषय नाही. काय आमची लढाई काय तडस साहेबांसोबत नाही आहे. आमची लढाई या देशातलं जे दहा वर्षाचं भारतीय जनता पक्षाचं जो वाईट कार्यकाळ राहिला आहे त्याच्या विरोधात आमची लढाई आहे. तडस साहेबांसोबत माझी लढाई नाही आहे. त्यांच्यासोबत माझ्यासोबत अतिशय पारिवारिक संबंध आहेत, अतिशय चांगले संबंध आहेत माझे त्यांच्यासोबत. लढाई त्यांच्यासोबत नाही आहे, लढाई आमची भारतीय जनता पक्षासोबत आहे. भारतीय जनता पक्षाच्या वाईट प्रशासनाच्या संदर्भात आहे, भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाहीच्या विरोधात आहे, भारतीय जनता पक्षाच्या दडपशाहीच्या विरोधामध्ये आमची लढाई आहे.
नक्कीच सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष जे आहे ते आपल्यासोबत राहील का आहे का?
बिलकुल बिलकुल शंभर टक्के राहतील, सर्व लोक राहतील. आणि मी तर सांगतो आमचेच नाही हो, मी तर म्हणतो, मी तुम्हाला आताही सांगतो की आमच्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्याच का लोकांचे आणि नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे फोन मला येऊन राहिले का तुमच्या उमेदवाराला आमचं समर्थन आहे, समोर जरी नाही आलो तर बटन मात्र तुमचेच दाबू. हे भारतीय जनता पक्षाचे लोक फोनवर मला खाजगी मतं सांगतात आहे.
नक्कीच माजी आमदार अमर काळे हे आता राष्ट्रवादी शरद पवार चंद शरद पवार गटाकडून तुतारीवर लढणार आहे. आपल्या पंजामध्ये तुतारी धरून हे लोकसभा गाजवणार असल्याचं चित्र आता समोर येत आहे. कशा पद्धतीनं हा आता लोकसभेचा समोर मताधिकाऱ्याच्या माध्यमातून समोर येईल ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.